या ठिकाणी छोटेखानी मी सत्कार समारंभ म्हणणार नाही, पण आम्ही आमच्या कामाची पोचपावती आपल्याच माणसांना दिली पाहिजे म्हणून दरवर्षी न चुकता हा उपक्रम या ठिकाणी होत असतो. मी आमच्या सगळ्या सिद्धार्थ कॉलनीतल्या आयोजकांना विनंती करतो की आपण या ठिकाणी सन्मान स्वागत समारंभ या ठिकाणी करायचा आहे. या ठिकाणी आमचे मोठे बंधू युथ रिपब्लिकनचे नेते आदरणीय अमित भाई या ठिकाणी उपस्थित झाले आहेत, त्यांचं देखील या ठिकाणी मनपूर्वक स्वागत. जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे त्यांच्यासाठी देखील.
जय भीम मंडळी. खरं तर एक पाच मिनिटाचा वेळ द्या. पाच मिनिटात काही सत्कार आपल्याला इथे घ्यायचे आहेत. हा जो सगळा कार्यक्रम करतो ना, ह्या ह्या लोकांच्या जीवावर करतो, म्हणजे खरं तर हे सगळी जी मंडळी आहेत ते बाहेर किती पैसे घेतात, त्यांना बाहेर ऑर्डर दिली की तुम्हाला कळेल यांना बोलवलं किती पैसे घेतात. पण गेले अनेक वर्ष, आता हा विसावा कार्यक्रम करतो, वीस वर्ष झाले आपले कार्यक्रम करतो. ही सगळी मंडळी पैशाचा विचार नाही करत, असे येतात, त्यांचा कार्यक्रम म्हणून इथे कार्यक्रम करतात आणि जातात. या लोकांचा किमान सत्कार करणं आपलं कर्तव्य आहे. तर आपण एक पाच मिनिटामध्ये या सर्व कलाकारांचा आणि आपल्या सिद्धार्थ कॉलनीमध्ये एक फार मोठी घटना घडलेली, सगळ्यांना माहिती आहे की दोन घटना अशा घडल्या की कॉलनीमध्ये सिलेंडरचे स्फोट झाले आणि तिथे काही माणसं दगावले आणि दुसरे आपल्या कॉलनीमध्ये छेदीभाईच्या घराला आग लागली, तिथे काही लोक दगावले. पण ह्या कालावधीमध्ये आपल्या कॉलनीतले काही तरुण आपल्या जीवाची पर्वा न करता त्यांना मदत करत होते किंवा त्यांनी त्यांची मदत करताना जर कोणी पाहिलं असतं ना, मग तुम्हाला कळालं असतं की कोणत्या पद्धतीने ते मदत करतायत. तर अशा धाडसी मुलांचा, तरुणांचा सत्कार होणं गरजेचं आहे. त्यांचा आपण इथे सत्कार करत आहोत. आणि आणखी एक गोष्ट की प्रत्येक वर्षी त्या सत्कारासाठी जे सर्टिफिकेट बनतं ते सर्टिफिकेट माझा मित्र बनवून देतो, गेले वीस वर्ष बनवून देतोय पाच पैसे न घेता. त्याचं नाव आहे जयंतीभाई. मी त्यांना बोलवतो की त्यांनी दोन मिनटं सगळ्यांसमोर यावं. दोन मिनटं स्टेजवर या, स्टेजवर. आणि आपल्या कलाकार मंडळांना विनंती करतो की आपण पहिल्यांदा त्यांचा सत्कार करू आणि मग पुढचे सत्कार घेऊया. महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध गायक प्रवीण डोने, हर्षद कांबळे, शिरीष कुठे गेला, शिरीष पवार आणि सगळे कलाकार मंडळी सगळ्यांनी मिळून हे जा ना हर्षद जा, सगळे जा, जोरदार टाळ्या वाजवा.
आणि तिथे उदरी खडा राहो. आणि पहिला सत्कार त्यांच्याच हस्ते आपण करूया. कॉलनीमध्ये ज्यांनी मदत केली त्यांच्यापैकी एकाचा.
खरं तर जयंतीच्या माध्यमातून हे असे उपक्रम फार कमी होताना आम्ही पाहत असतो आणि म्हणून आम्ही सर्व कलाकार सातत्यानं या उपक्रमाच्या सोबत असतो. तर दादांनी ज्या धाडसी युवकांबद्दल इथे सांगितलं त्या प्रत्येक धाडसाचा आपण या ठिकाणी सत्कार करणार आहोत. सुरुवातीला जोरदार टाळ्यांनी आपण इथे विचारमंचावरती बोलूयात राज लोखंडे यांना. राज लोखंडे, जयंतीभाई यांच्या हस्ते राज लोखंडे यांचा या ठिकाणी सत्कार होतोय. जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या, जोरदार टाळ्या. खरं तर जगण्याची ऊर्जा, लढण्याची ऊर्जा ज्या शस्त्रांमुळे येते, असं शस्त्र म्हणजे पुस्तक देऊन खरं तर या योद्ध्याचा या ठिकाणी सत्कार होतोय. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे त्यासाठी, जोरदार टाळ्या. त्यानंतर विनंती करेल प्रथमेश ननावरे यांना, त्यांनी विचार विचार मंचावर यायचंय. प्रथमेश ननावरे यांना विनंती करेल विचार मंचावर यायचंय. मी माननीय माननीय मोठे साहेबांना विनंती करेल की त्यांनी यांचा सन्मान करायचा आहे. जोरदार टाळ्या वाजू द्या, जोरदार प्रथमेश ननावरे यांच्यासाठी. त्यांना देखील या ठिकाणी शाल, पुस्तक आणि सन्मान चिन्ह देऊन या ठिकाणी त्यांचा सन्मान होतोय.
मितेश डोळस यांना विनंती करेल आपण विचार मंचावर यायचंय. मितेश डोळस, मितेश डोळस कुठे असतील त्यांना विनंती आपण विचार मंचावर यायचंय. मनीष गांगुर्डे, मनीष गांगुर्डे कुठे असतील त्यांनी विनंती करेल. मी विश्वासदादा गायकवाडांना विनंती करेल की आपण विचार मंचावरती येऊन या लढवय्याचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे. विश्वासदादा, मनीष गांगुर्डे यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. हात दुखले तरी चालतील, कारण यांनी जे धाडस केले ते खरंच वाखाणण्याजोगं आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, जोरदार. धन्यवाद विश्वासदादा, धन्यवाद मनीष. यानंतर रुपेश कदम यांना विनंती करतो आपण विचार मंचावर यायचं आहे. रुपेश कदम, रुपेश कदम कुठे असतील त्यांना विनंती आपण विचार मंचावर यायचंय. रणजित भोसले, रणजित भोसले यांना विनंती करेल आपण विचार मंचावर यायचंय. मी मी विचार मंचावरतील आमचे कवी आणि आमचे संयोजक विनोददादा विद्यागर आणि सचिन कांबळे या दोघांना विनंती करेल की आपण यांचा सन्मान करायचा आहे. सचिन कांबळे आणि विनोद विद्यागर यांना विनंती करेल. रणजित भोसले यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. जोरदार टाळ्या होऊ द्या, जोरदार. यानंतर मी या ठिकाणी विनंती करेल सुमित सोरटे यांना, त्यांनी विचार मंचावर यायचंय. सुमित सोरटे, सुमित सोरटे त्यांच्या मातोश्री या ठिकाणी त्यांचा सन्मान स्वीकारतायत. जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्यात. मी माननीय संगीतकार मुरलीधर गायकवाड सरांना विनंती करेल की कृपया आपण विचार मंचावर यायचंय आणि या मातेचा सन्मान करायचा आहे. खरं तर हा योग्य सन्मान आहे मला असं वाटतं. रमाई जयंतीच्या निमित्तानं जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या, जोरदार.
वैभव घोलप कुठे असेल त्यांना विनंती करेल आपण विचार मंचावर यायचं आहे. वैभव घोलप, मी विकी बागुल, महेश लोखंडे आणि आमचे कीबोर्डिस्ट यांना विनंती करेल की आपण तिघांच्या हस्ते यांचा सत्कार करायचा आहे. वैभव घोलप, जोरदार टाळ्या या सगळ्या लढवयासाठी झाल्या पाहिजेत. आणि आज जयंतीच्या माध्यमातून अशा पद्धतीनं ऊर्जा वाढवण्याचं काम ही माता रमाबाई आंबेडकर जयंती उत्सव समिती करत असते, दरवर्षी आम्ही पाहत आहोत. आणि म्हणून जितके वर्ष हा उपक्रम यांच्या माध्यमातून सुरू राहणार आहे तितके वर्ष ही सगळी कलाकार मंडळी आम्ही सोबतच असणार आहोत.